नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज सकाळी उजनी धरणातून भीमा नदीमध्ये किती पाणी येतं आहे, पाणी सोडलं जातं आहे आणि दौंडमधून भीमा उजनी धरणामध्ये किती विसर्ग चालू आहे आणि बंड गार्डनचा विसर्गामध्ये काय बदल झाला आहे, त्याचबरोबर वीर धरणातून नीरा नदीमध्ये किती विसर्ग आहे, त्याचबरोबर संगम आणि पंढरपूर येथे विसर्ग किती आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. सकाळी सहा वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी चारशे सत्त्याण्णव पॉईंट झिरो वीस मीटर, तर एकूण पाणीसाठा हा एकशे एकोणीस पॉईंट पन्नास टी एम सी, तर उपयुक्त पाणीसाठा हा पंचावन्न पॉईंट चौऱ्याऐंशी टी एम सी. तर टक्केवारी बघितली तर आपण एकशे चार पॉईंट चोवीस टक्केवर उजनी धरण आलेलं आहे. खरं तर आता उजनी धरणातून जास्त प्रमाणात पाणी सोडल्यामुळं एकशे सात ते एकशे आठपर्यंत गेलेलं उजनी धरण सध्याला एकशे चार पॉईंट चोवीस टक्क्यावर आणलेलं आहे. कारण येणाऱ्या पाण्याचा विसर्ग, सोडण्यात येणारा विसर्ग आणि उजनीचा धरण धरणातील पाणीसाठा याचा सगळं गणित गणिताचा मेळ बसवण्यासाठी हा विसर्ग खाली जास्त प्रमाणात सोडला होता, त्यामुळे जवळपास चार टक्के पाणी आपलं कमी झालेलं आहे. आणि दौंडमधून सध्याला येणारा विसर्ग केवळ बारा हजार पाचशे तेवीस एवढा आहे आणि उजनीतून भीमा नदीमध्ये जाणारा विसर्ग हा टप्प्याटप्प्याने कमी करत तो आज दहा हजार क्युसेकवर करण्यात आला आहे. म्हणजे उजनीतून भीमा नदीमध्ये डायरेक्ट दहा हजार आणि पॉवर हाऊसमधून एक हजार सहाशे म्हणजे आज अकरा हजार सहाशेचा विसर्ग भीमा नदीमध्ये उजनीतून येतोय. तसेच सीनामळा उपसा सिंचनमधून दोनशे दहा क्युसेक्स, दहेगावमधून शंभर, बोगद्यामधून नऊशे आणि कालव्यामधून जो विसर्ग सतराशेपर्यंत केला होता तो त्यातमध्ये वाढ करून तो दोन हजार क्युसेक करण्यात आला आहे. आणि वीर धरणातून जो गेले दोन दिवस विसर्ग बंद होता तो विसर्ग आज सकाळपासून चालू करण्यात आला आहे. तो जवळपास पाच हजार आठशे सत्त्याऐंशी क्युसेक्स एवढा विसर्ग आहे. आणि बंडगार्डनमधून येणाऱ्या विसर्गामध्ये मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. सध्याला दोन हजार नऊशे सोळा क्युसेकचा विसर्ग बंडगार्डनमधून दौंडच्या दिशेने येतोय. आणि सध्याला संगम निरा निरा नरसिंगपूर येथे जो विसर्ग आहे तो चौदा हजार सातशे पंच्याहत्तर क्युसेकचा विसर्ग आहे आणि पंढरपूरमध्ये येथे वीस हजार सहाशे शहात्तर एवढा विसर्ग सध्याला पंढरपूरमध्ये चंद्रभागा नदीमध्ये आहे. त्यामुळं पूर परिस्थिती पूर्णपणे निवळली आहे, परंतु ही निवळली परिस्थिती अशीच राहील याची गॅरंटी नाही, कारण पुढील काळामध्ये पाऊस जर चालू झाला तर ह्यामध्ये वाढ होऊ शकते, मोठ्या प्रमाणात पाणी येऊ शकतं. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.